नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक गिरीश पाटील, Dr.GIRISH C. Patil या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पुस्तक वाचत असाल किंवा पुस्तक मागवत असाल, पुस्तकाच्या संदर्भात जेही तुमचं नातं असेल तर तुमच्यासाठीच हा व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो. आणि ही जी माहिती ही तुम्हाला मिळणं आवश्यक आहे. तुम्हाला जर पुस्तक कुठे पाठवायचं असलं तर तुम्हाला स्पीड पोस्ट किंवा इतर माध्यमातून पाठवावं लागतं आणि ते जे पार्सल आहे त्याचा खर्च जवळजवळ तुम्हाला कमीत कमी 40 ते 50 रुपये येतो मित्रांनो. आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की पोस्टाने एक ज्ञान पोस्ट सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे तुमच्यासाठी. आणि तुम्ही जर काही कुठं पुस्तक गिफ्ट म्हणून पाठवत असाल किंवा मागवत असाल, तुमच्यासाठी अवश्य महत्त्वाचे आहे. तुम्हाला 300 ग्रॅमपर्यंत एक फक्त 20 रुपये लागणार आहेत, GST धरून 24 रुपयाला एक पार्सल जाईल. तर आहे ना मित्रांनो तुमच्यासाठी खुशखबर. तर माझ्या वाचकप्रेमींना ही माहिती मी पोहोचली पाहिजे असं मला वाटतं, कारण की पुस्तकं खरेदी विक्री हा एक वेगळा भाग आहे आणि तो पाठवण्याचा खर्च हा वेगळा भाग आहे. तर पाठवण्याच्या खर्चामध्ये आपल्या शासनाने फार चांगली सुविधा उपलब्ध करून दिली आणि तिचं नावच आहे ज्ञान पोस्ट सुविधा. तर तुम्ही देखील या सुविधेचा लाभ घ्या आणि पुस्तकं पाठवा किंवा पुस्तकं मागवा तर या योजनेच्या मार्फत. आणि तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्या जवळचं जे पोस्ट ऑफिस आहे तिथे तुम्हाला माहिती मिळेल ज्ञान पोस्ट. तर माझ्या सर्व पुस्तकप्रेमींना ही आनंदाची गोष्ट, एक सुविधा असलेली गोष्ट सांगण्यासाठीच मी हा व्हिडिओ तयार केला आहे. तर अवश्य तुम्ही याचा लाभ घ्या आणि आपले पुस्तकं पाठवायचे असतील, मागवायचे असतील तर तुम्ही ज्ञान पोस्टने मागवा. धन्यवाद.